शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते विकास लावंडे यांनी पक्षातील काही पदांवर नवीन चेहरे यावे असं एका वृत्तवाहिनीच्या पत्रकारांशी बोलताना म्हटलंय. त्यांनी अप्रत्यक्षरित्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना बदलावं असं म्हटलंय. नऊ जानेवारीला वाय बी सेंटर इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक पार पडली. या बैठकीतल्या नव्याण्णव टक्के लोकांचं मत असं होतं की लोकसभा निवडणुकीत जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दहापैकी आठ जागा जिंकलोय. सर्व कार्यकर्त्यांना वाटतंय जयंतराव पाटीलच प्रदेशाध्यक्षपदावर राहावं, असं विकास गावंडे यांना प्रतिउत्तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्टार प्रचारक संजय काळबांडे यांनी दिलाय. विकासराव असं का बोलले असा प्रश्न मला पडलाय. ते जबाबदार प्रवक्ते पदावर आहेत असं देखील यावेळी काळबांडे म्हणाले.
काल अ, विकास लवांडे जे त्यांनी असा दावा केला की शरद पवार गटाचे जे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील त्यांना बदला असा ऐंशी टक्के कार्यकर्त्यांची भूमिका आहे. तुम्ही राज्य कार्यकारिणी अ, अध्यक्ष आहात, त्याचबरोबर स्टार प्रचारक देखील आहात. तुम्हाला काय वाटतंय, काय चालू आहे तुमच्या पक्षामध्ये?
नाही, खरं तर मी माझ्या पण कानावर आलंय की काहीतरी मीडियामध्ये बातम्या आल्यात, परंतु नऊ तारखेला वाय बी सेंटरला जी मिटिंग झाली त्या मिटिंगला मी स्वतः हजर होतो. जिल्ह्यातले अनेक कार्यकर्ते होते, आमच्या महाराष्ट्रातले अनेक कार्यकर्ते होते आणि त्या मिटिंगमध्ये पक्षाने येणाऱ्या काळात कशा पद्धतीने समोर गेलं पाहिजे, लोकांमध्ये कसं गेलं पाहिजे, हे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ती बैठक होती. आणि त्या बैठकीमध्ये एखादा अर्धा माणूस कदाचित बोलला असेल का हे पण सांगता येत नाही, परंतु त्या मीटिंग मधल्या नव्याण्णव टक्के लोकांचं मत असं होतं की जयंतराव पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली लोकसभेला आपण दहा पैकी आठ जागा जिंकलो आणि त्यांची महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये चांगली बांधणी आहे, त्यांना महाराष्ट्राची चांगली नस माहित आहे आणि शरदचंद्रजी पवार साहेबांचा जो विचार आहे त्या विचारामध्ये प्रामुख्याने शिव शाहू छत्रपतींचा, फुले आंबेडकरांचा जो विचार आहे आणि सगळ्या जाती धर्माला अठरा पगड जातीला घेऊन जायचा विचार आहे, त्याच्यामध्ये सेक्युलर विचार आहे, ह्या विचाराचं तंतोतंत पालन जयंतरावजी पाटील साहेबांच्या माध्यमातून आजपर्यंत झालेलं आहे. आणि एक अतिशय संघर्षाच्या परिस्थितीतून त्यांनी या पार्टीला समोर आणलेलं आहे, खूप चांगलं काम केलेलं आहे, महाराष्ट्रभर पायाला भिगरी लावून ते फिरलेले आहेत आणि त्यामुळं त्यांना बदलण्याचा विषयच नाही. आज उलट आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची तिथं सभागृहामध्ये उपस्थित असलेल्या नव्याण्णव टक्के कार्यकर्त्याची इच्छा होती की जयंतराव पाटील साहेबच प्रदेशाध्यक्ष राहिले पाहिजे, त्यांनीच पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा देण्यासाठी पुन्हा पार्टी उभी करावी, पुन्हा काही चुका झाल्या असत्या तर त्या दुरुस्त करून चांगल्या पद्धतीने पार्टीला पुढे न्यावं, ही जयंतराव पाटील साहेबाबद्दल आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आणि ते प्रदेशाध्यक्ष अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि तेच राहिले पाहिजे अशी सगळ्यांची जनभावना त्या सभागृहातल्या नव्याण्णव टक्के लोकांची होती.
विकास लवांडे का असं म्हणतात, मग तुम्हाला काय वाटतं?
खरं तर विकासराव का बोलले मला हा प्रश्न आहे. ते एक प्रवक्ते म्हणून एक अतिशय जबाबदार पदावर आहे. शरदचंद्रजी पवार साहेबाच्या विचारांनी चालणारी ही पार्टी, ही शिस्तीत चालणारी पार्टी, शिस्तीत चालणाऱ्या पार्टीमध्ये असं काहीतरी समाज माध्यमाच्या माध्यमातून बोलून समाजामध्ये काहीतरी वेगळा संदेश जाईल असं त्यांनी बोलू नये, हा मित्र म्हणून मी माझा त्यांना सल्ला राहील.